कमलादेवी पंच्याहत्तर वर्षांच्या झाल्या होत्या. त्यांना तीन मुले होते. त्यांच्या पतीचे निधन तेव्हा झाले जेव्हा त्या केवळ पंचावन्न वर्षांच्या होत्या. त्या एका जुन्या छोट्या घरात राहत होत्या, जे त्यांच्या पतीने स्वतः बांधले होते. त्यांचे तीनही मुले त्यांच्यासोबत राहत नसले तरी असा एकही दिवस जात नसे जेव्हा ते त्यांना भेटायला किंवा त्यांची सेवा करायला येत नसत. त्यांच्या तिन्ही सुनाही दिवसातून एकदा येऊन सेवा करून जात. त्यामुळे कमलादेवींचं घर कधीच रिकामं राहत नसे. तिन्ही मुलांनी स्वतंत्र घरं बांधली होती. त्यांची स्वतःची वैयक्तिक आयुष्य आणि अडचणी होत्याच. कारण माणूस कितीही मोठा झाला तरी त्याच्या समस्या कधीच संपत नाहीत. श्रीमंतालाही काळजी असते की आपली संपत्ती टिकून राहील की नाही. तिन्ही मुलांनी अनेकदा आग्रह केला होता की आई, तू आमच्यासोबत राहायला ये, पण कमलादेवींनी नेहमीच नकार दिला. त्यांचे म्हणणे होते की त्यांना आपल्या जुन्या घरातच राहायचं आहे. त्यांना कुठेच शांतता वाटत नाही. तुम्हाला वाटेल की कमलादेवींचे मुलं खूप चांगले आहेत म्हणून ते आईची एवढी सेवा करतात, पण यामागे एक वेगळंच कारण होतं, त्या जुन्या पेटीत दडलेलं रहस्य. कमलादेवींनी त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्या मोठ्या पेटीची सतत काळजी घेतली होती. त्या पेटीत काय आहे हे त्यांच्या मुलांनाही माहीत नव्हतं आणि त्यांच्या सुना तर केवळ तर्क लावत राहायच्या. या पेटीमुळेच तिन्ही मुलं आणि सुना आईभोवती गोल फिरत असत. कमलादेवींनी त्या पेटीला कधीच सोडलं नव्हतं. त्या बाहेर गेल्या तरी मोठ्या कुलुपाने खोली बंद करून जात. मुलांनी आणि सुनांनी खूप प्रयत्न केले की आई त्यांच्यासोबत राहायला यावी, पण कमलादेवी हो म्हणतच नव्हत्या. त्यांना चांगलं माहीत होतं की त्यांच्या मुलांचं लक्ष त्यांच्यापेक्षा त्यांच्या पेटीवर आहे. त्या जाणून होत्या की ज्या दिवशी ती पेटी उघडेल त्या दिवशी त्यांची किंमत संपेल. कमलादेवींनी त्या पेटीच्या सहाय्याने वीस वर्ष काढली. त्यांचा गृहीत प्रपंच चालू राहिला. मुलं आणि त्यांच्या सुना त्यांच्याभोवती गराडा घालायच्या, पण त्या मात्र शांत होत्या. एके दिवशी कमलादेवींची तब्येत खालावली. डॉक्टरने त्यांना रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला.
कमलादेवींनी मुलांना बोलवलं आणि म्हणाल्या, तुम्ही सर्वजण या पेटीमागे आहेत ना? आज मी तुम्हाला या पेटीमागचं सत्य सांगते. त्या खोलीत बसलेल्या मुलांच्या आणि सुनांच्या डोळ्यात चमक होती. कमलादेवींनी हळूच चावी काढून पेटी उघडली. आत फक्त तीन मोठे दगड बांधून ठेवलेले होते. तिन्ही मुलं आणि सुना अवाक झाले. मुलांनी चिडून विचारलं, आई, हे काय आहे? आम्ही समजत होतो की यात संपत्ती आहे. कमलादेवींनी शांतपणे उत्तर दिलं, तुमच्या वडिलांनी ही पेटी ठेवली होती, कारण त्यांना माहीत होतं की माझ्या आयुष्याचा आधार म्हणून ही पेटी उपयोगी पडेल. माझ्या संपत्तीचा विचार करत तुम्ही मला सोडून देणार नाहीत हे त्यांनी ओळखलं होतं. मी तुमची आई आहे म्हणून नाही, तर या पेटीमुळे तुम्ही माझी सं काळजी घेतली. त्या दिवशी कमलादेवींनी आपल्या मुलांना आपलं सत्य सांगितलं, पण त्यांच्या मनातील वासना उघड झाल्या. त्या गोंधळत बाहेर पडले. एका तासाच्या वादानंतर कमलादेवींना रुग्णालयात नेणंही टाळलं गेलं. कमलादेवी मात्र एकट्याच आपल्या खोलीत पडून राहिल्या, पण त्यांचा चेहरा शांत होता. त्यांनी स्वतःच स्वतःचं आयुष्य एका मोठ्या धड्याप्रमाणे पूर्ण केलं होतं. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.